नमस्कार, मी यामिनी दळवी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशी गर्जना करत मराठीच्या मुद्द्यावरती आज Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचं मनोमिलन झालेलं आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंचा विजयी मेळावा आज अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरला. तब्बल 19 वर्षांनी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर आले. वरळी डोम इथे झालेल्या भव्य दिव्य मेळाव्यामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन गळाभेट सुद्धा घेतली आहे. एल्गार मराठीचा होता, पण चर्चा होती ती ठाकरेंच्या मनोमिलनाची. राज आणि उद्धव या ठाकरे बंधूंच्या पुढच्या पिढीने म्हणजे अमित आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा एकमेकांशी हस्तांदोलन केलंय. एकत्र दिलेली पोजही लक्षवेधी ठरली आहे. दोघांना एकत्र आणण्यासाठी बाळासाहेबांना जमलं नाही, अनेकांना जमलं नाही, ते devendra fadnavis आंनी करून दाखवलं असा टोला Raj Thackeray यांनी भाषणातून मारला.
माऊलीचं दर्शन.